देशव्यापी कामगार संपाला यवतमाळात भव्य पाठिंबा. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष किसान सभा सी टूच्या नेतृत्वाखाली बारा फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. केंद्र सरकारने कामगारांच्या प्रदीर्घ संघर्षातून अस्तित्वात आलेले एकोणतीस कामगार कायदे रद्द करून कामगार संघटनांशी कोणतीही चर्चा न करता भांडवलदारांच्या हिताचे चार नवीन कामगार संहिता लागू केल्याच्या निषेधार्थ देशभरातील कामगार संघटनांनी बारा फेब्रुवारी रोजी देशव्यापी संप पुकारला आहे. या संपाला पाठिंबा देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा व आशा गटप्रवर्तक युनियन लाला बबाटवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने बारा फेब्रुवारी रोजी यवतमाळ येथे भव्य मोर्चा घेऊन ब निवेदन देण्यात आले. हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयांपर्यंत काढण्यात आला असून शेतकरी, शेतमजूर, आशा स्वयंसेविका, योजना कर्मचारी व कष्टकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कामगारांविरोधात चार नवीन कामगार कायदे तात्काळ रद्द करावेत, शेतकऱ्यांची संपूर्ण व सरसकट कर्जमाफी करावी, शेतमालाला हमीभावाचा कायदा लागू करावा, वनाधिकार कायद्याअंतर्गत दोन पुराव्यांच्या आधारे दावे मंजूर करावेत, आशा सेविकांचे सेवानिवृत्ती वय साठ वरून पासष्ट करावे, आशांनी केलेल्या कामाचा जी आर नुसार पगार व पावती द्यावी, दरमहा पाच तारखेला केंद्र व राज्य शासनाचे एकत्रित व नियमित मानधन द्यावे, वनजमीन गायरान व देवस्थान जमीन करणाऱ्यांच्या नावे करावी, आशांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन मानधनाऐवजी वेतन द्यावे. या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट कुमार मोहरपुरी, किसान सभेचे ॲडव्होकेट डी बी नाईक, सी टूच्या जिल्हा सचिव कॉ उषा मुरखे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी केले आहे. INDIA NEWS R seven साठी प्रतिनिधी संदीप सुरपाम, यवतमाळ.